नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. तर आजपासून आपण दिवाळीच्या पदार्थांना चालू करत आहोत. तर त्यातलाच एक पारंपरिक पदार्थ आहे तिळाची करंजी. आणि ही रेसिपी मला माझ्या सासूने शिकवलेली आहे. खूप सुंदर अशी रेसिपी आहे. आणि त्यासाठी मी गावरान तीळ घेतलेला आहे. 250 ग्रॅम तीळ आहे, निवडून वगैरे घेतलेला आहे. आणि 250 ग्रॅम तीळ आहे, तर त्यासाठी मी 125 ग्रॅम गूळ घेणार आहे. हे बघा हे. आणि गूळ हे काळं गूळ घ्या, चिक्कीचं गूळ अजिबात घेऊ नका, किसून वगैरे घेतलेला आहे. आणि करंजीसाठी आपण तिळाच्या करंजीसाठी कणिक तिंबतोय, त्यासाठी 250 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा आपण चाळणीने चाळून घेऊ. कचरा बिचरा काय असेल तर निघून जाईल. त्याच्यात 1 चमचा रवा टाकते, बारीक रवा आहे, एकच चमचा टाकतोय आपण, जास्त रवा नाही टाकायचा. चवीनुसार मीठ टाकतोय. आणि तेलाचं मोहन टाकतोय. ह्या चमच्याने 1.5 चमचा तेल घेतलेला आहे. आणि तेल पण कडकडीत गरम गरम करायचं नाहीये, कोमटसर गरम केलेलं आहे त्यातल्या त्यात, तरी ते जास्तच गरम झालेलं आहे थोडं. चमच्याने मिक्स करते सगळं. व्यवस्थित सर्व मोहन आपण पिठाला चोळून घेऊ दोन्ही हाताने. असं पीठ झालं की समजायचं का आपलं सर्व मोहन व्यवस्थित पिठाला लागलेलं आहे, तेलाचं मोहन. आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. आपण कणिक कसं तिंबतोय तसं मळून घ्यायचं. घट्टसर गोळा तयार करायचा त्याचा. नॉर्मल पाणी आहे, हे बघा झालेलं आहे मळून. अजून थोडंसं 1 चमचाभर पाणी लागेल आपल्याला थोडंसं मळायला, खूपच घट्ट झालंय ते. हे बघा व्यवस्थित मळून घ्यायचं.
झालेलं आहे मळून आपलं. आता त्या आपल्या मोहन पात्रामध्ये थोडंसं तेल राहिलेलं आहे, त्याच्यामध्येच गव्हाचं पीठ व्यवस्थित, आपलं गव्हाचं पीठ म्हणते सॉरी, आपण जे पीठ मळलं ते व्यवस्थित चोळून घेऊ, म्हणजे वरून तेल लावायची गरज नाहीये. झालेलं आहे. आता एक सुती कापड घेतलेलं आहे, ओलं करून घेतले, ते त्याच्यावर झाकून आपण एक वाटी झाकू आणि एक ह्याला पीठ भिजत ठेवूया आपण एक दोन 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 ते 1 तासासाठी. तोपर्यंत आपलं पीठ भिजते तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊया. मंद गॅसवरच भाजायचे. आपलं तीळ पण चांगलं भाजून झालेलं आहे. हे बघा, तुकडा पडतोय पार त्याचा. आता हे तीळ एका ताटामध्ये काढून आपण थंड करायला ठेवू. हे बघा, थंड झालेलं आहे, पसरट ताटात ठेवलं होतं मी. आता हे मिक्सरच्या जारवर आपण काढून घेऊ. चुरा पडतोय म्हणजे व्यवस्थित आपलं भाजलं गेलेले आहे ते. आता त्या ह्याच्यामध्येच आपण तीळ आणि गूळ दोन्ही मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सगळं वाटून झालेलं आहे मिक्सरवर आपलं. आता एक जीव करू, का की आपण वाटताना तीळ आणि गूळचं प्रमाण इकडं तिकडं झालेलं आहे. व्यवस्थित चोळून घेतलं की मग सर्व एकजीव होईल ते गूळ आणि तीळ आपलं. आता पीठ बघूया आपलं. पीठ पण छान असं भिजलेलं आहे, मस्त भिजले, 2 तास झालेले आहेत. हे बघा, खूप छान भिजलंय. आता ह्याला थोडंसं तेल लावू आपण, थोडं 1 चमचा तेल लावूया, जास्त नाही.
आता थोडीसा गोळा घेऊ. आता आपण ह्याला कुटत तर बसणार नाहीये, तर मिक्सरवरच काढूया आपण ह्याला पण. तर तुकडे तुकडे करून पिठाचे थोडे थोडे तुकडे करून मिक्सरच्या ह्याच्यावर करून घेऊ एकजीव. हे बघा किती छान एकजीव झालेला आहे, पीठ मस्त झालेला आहे, लवचिक अगदी. काढून घेऊया. तो पण गोळा तसाच करून घेऊया मिक्सरवर. आता व्यवस्थित मळून घेऊ. दोन्ही गोळे मिक्सरवर काढून झालेले आहेत, व्यवस्थित मळून घेऊ. त्याच्यातलाच एक गोळा घेऊ आता आपण. हे बघा, आणि बाकीचं जे पीठ राहिले त्याच्यावर अजून सुती कापड, ओलं सुती कापड करून त्याच्यावर झाकून ठेवायचं, नाहीतर ते वाऱ्याने कडक होतोय. आणि अगदी पातळ लाटून घ्यायची आपली पोळी. हे बघा किती पातळ लाटून घेतले बघा, माझा हात सुद्धा दिसत असेल तुम्हाला, बघ किती छान लाटून झालेला आहे. आता पुऱ्याच्या आकाराचा आकार देऊ आपण ह्याच्याने, झाकणाने, म्हणजे एकसारख्या आपले करंज्या होतील. किती पातळ झाले. जरी समजा जाड झालं तरी तुम्ही लाटण्याने लाटून घेऊ शकता. हे बघा किती पातळ असं झालेलं आहे. आता आपण सारण भरूया. हे बघा एक चमचा, 1 ते 1.5 चमचा भरायचा त्याच्यामध्ये, अगदी गबगबीत असे असे सगळे भरून घेते मी. मधोमध ठेवायचे पण. आता काट्याच्या साहाय्याने मी हे करणार आहे, लॉक करणार आहे करंजी आपली. तळल्यावर ते खालचे आपण जे लॉक केले ना ते पण तळल्यावर खूप कडक कुरकुरीत लागतात, ते खूप छान लागतात. नक्की ट्राय करा काट्याच्या साहाय्याने.
हे बघा किती छान असं झालेलं आहे. हे खालची साईड खाताना खूप छान लागते, कुरकुरीत अशी तळली जाते ती, लय भारी लागते ही करंजी. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. मी पातळच कढई घेतलेली आहे, का की आपण जेव्हा गॅस बारीक करू ना, जर जाड कढई घेतली असते ना तर आपण ज्यावेळेस गॅस बारीक करतो ना त्यावेळेस तेलसुद्धा गार होतं थोडंफार, त्यामुळं मग मी पातळच कढई ठेवलेली आहे. मंद गॅसवर भारी तळून होतात ते करंज्या. हे मस्त तळून झालेले आहेत, काढूया आता. अशा सगळ्यात तळून घेते मी. कलर पण छान आलेला आहे. तयार आहेत आपल्या तिळाच्या करंज्या. हे बघा किती छान आहे. मी एक तोडून दाखवते तुम्हाला, मस्त झालेले आहेत. हे बघा, हे गबगबीत असे भरले होते. हे बघा किती छान असे झालेले आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ही तिळाची करंजी नक्की ट्राय करा. बाय सगळ्यांना.